मुरुम नगर परिषद निवडणूक निकाल लागला आणि नगराध्यक्षपदी बापूराव पाटील, एकोणीस नगरसेवक प्रचंड बहुमतांनी विजयी झाले. नऊ तारखेला शुक्रवारी नगराध्यक्ष पदाचा पदभार सोहळा थाटात संपन्न झाला. प्रारंभी बापूराव पाटील, शरण पाटील यांनी चैतन्यमूर्ती माधवराव पाटील काका, माता गंगाबाई पाटील यांच्या समाधीस्थळी पुष्पहार अर्पण करून ग्रामदैवत श्री हनुमान मंदिरात महाआरती करण्यात आली. मुरुम येथील महात्मा बसवेश्वर चौकातून पदयात्रेला सुरुवात झाली. याप्रसंगी भाजप जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी, मल्हार पाटील, नितीन काळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिभा निकेतन शाळेच्या प्रांगणात स्वागतासाठी सडा रांगोळी टाकण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी पुष्पवृष्टी करून गुलाब पुष्प देऊन स्वागत केले, तर प्राचार्य उल्हास गुरगुरे, विवेकानंद परसाळगे, राधाकृष्ण कोंढारे, बसवराज पाटील आदींनी बापूराव पाटील, शरण पाटील उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला. नगर परिषद प्रांगण मंडपाने तर सभागृहामध्ये फुलांनी सजवण्यात आले होते. मुख्याधिकारी सचिन भुजबळ यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष पदभार सोहळा थाटात संपन्न झाला. मुरुम पालिकेची पहिली विशेष सर्वसाधारण सभा शुक्रवार नऊ तारखेला पालिकेच्या सभागृहात आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपनगराध्यक्षपदी रमेश चव्हाण यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मुरुम पालिकेत भारतीय जनता पक्षाने बहुमत प्राप्त केले असून नगराध्यक्षपदी बापूराव पाटील हे विजयी झाले आहेत. उपनगराध्यक्ष निवडीसाठी शुक्रवारी नऊ तारखेला नवनिर्वाचित नगराध्यक्ष बापूराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पहिल्या सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत पालिकेचे उपनगराध्यक्ष यांची निवड करण्यात आली. उपनगराध्यक्ष पदासाठी रमेश चव्हाण यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने पीठासीन अधिकारी तथा पालिकेचे मुख्य अधिकारी सचिन भुजबळ यांनी रमेश चव्हाण यांची उपाध्यक्ष पदासाठी बिनविरोध निवड जाहीर केली. यावेळी स्वीकृत नगरसेवक पदी सूर्यकांत जाधव आणि श्रीराम कुलकर्णी यांची निवड करण्यात आली. या निवडीनंतर नवनिर्वाचित नगराध्यक्ष बापूराव पाटील, उपनगराध्यक्ष रमेश चव्हाण यांचा भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी, युवा नेते मल्हार पाटील, नितीन काळे यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी युवा नेते शरण पाटील, माजी सभापती मदन पाटील, उमरगा जनता बँकेचे संचालक रफिक तांबोळी, योगेश राठोड, दत्ता चटगे, गटनेते गणेश अंबर आदींसह मान्यवर पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवक गौ शेख, रूपचंद गायकवाड, अमर भोसगे, राजेंद्र बेंडकाळे, अजित चौधरी, गणेश अंबर, मणियार सिद्धराया खाडे, सचिन फणेपुरे, नगरसेविका श्रीदेवी दुर्गे, अंकिता अंबुसे, मुमताजबी ढोबळे, निर्मला कंटेकुरे, रागिनी गायकवाड, सुनीता बडणे, महादेवी बनसोडे, ज्योती शेळके, समीना मुल्ला, स्नेहा बंडगर आदींचा यथोचित सत्कार सोहळा पार पडला.
बापूराव पाटील यांनी पदभार स्वीकारल्यानंतर विविध क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक संघटनेच्या वतीने मुरुम येथील नागरिकांनी सत्कारासाठी गर्दी केली होती. उपनगराध्यक्षपदी रमेश चव्हाण यांच्या निवडीबद्दल महात्मा बसवेश्वर चौकापासून वाजत गाजत पदयात्रा काढण्यात आली. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.